Trimurti printing press and Trimurti paper bag Chinchani. भारतातील नंबर एक पेपर बॅग आता आपल्या शहरामध्ये. आमच्याकडे सर्व प्रकारच्या shopping bag, packing bag, mobile shopping bag, gift gallery, लग्नसराई, विविध कार्यक्रमासाठी स्वतःच्या नावाच्या प्रिंटिंगसह बॅग उपलब्ध होतील. आता तुम्हाला कोल्हापूर पुण्याला जायची गरज नाही. आता तुमच्या नावाची प्रिंटिंग बॅग तुमच्या सोयीच्या दरात तुम्हाला उपलब्ध होणार. तसेच प्रिंटिंगची सर्व कामेही होणार. आमचा पत्ता Trimurti paper bag industry and Trimurti printing press, main road, Chinchani, Kadegaon, taluka Kadegaon, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अडुसष्ट एकोणऐंशी एकोणऐंशी नव्याण्णव.
सांगली लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार संजयकाका पाटील यांचा उमेदवारी अर्ज शक्ती प्रदर्शनाने दाखल करण्यात आला. अर्ज भरतेवेळी भाजपाच्या सर्वच नेते मंडळींनी शक्ती प्रदर्शने करीत आज संजय पाटील यांचा अर्ज दाखल केला. यावेळी महसूल मंत्री चंद्रकांत पाटील, सहकार मंत्री सुभाष देशमुख, शिवसेना आमदार अनिल बाबर, आमदार सुधीर गाडगीळ, आमदार सुरेश खाडे, भाजपा जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख, शिवसेनेचे संजय विभूते, नीताताई केळकर आदींसह जिल्ह्यातील नेते व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Ramesh Jadhav, seven star news, Vita.